राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांचा हल्ला. छत्रपती संभाजी महाराज यांचं रक्त हिरवं आहे अशा पद्धतीची भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी काही दिवसापूर्वी मांडली होती. जितेंद्र आव्हाड तुम्ही पळकुटे आहात. जितेंद्र आव्हाड तुम्ही घाबरून का पळालात? एवढी हिंमत आहे तर समोर या. कॅमेऱ्यासमोर कोणीही छाती बडवतो, हिंमत असेल तर समोर या, असे स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस प्रवक्ते डॉक्टर धनंजय जाधव म्हणाले. छत्रपती संभाजीराजे यांच्यावर केलेली टीका स्वराज्याचा मावळा सहन करणार नाही. स्वराज्य पक्ष पूर्ण ताकदीने हल्ला करणाऱ्या आमच्या पक्षाच्या बांधवांच्या पाठीशी उभा राहील, असंही ते म्हणाले.
युवराज छत्रपती संभाजी राजे यांचं रक्त तपासावं लागेल, ते छत्रपती घराण्यातले आहे. हे अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य खालच्या पत्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याविषयी केलेलं. जितेंद्र आव्हाड, तू मर्द असतास तर पळालास नसतास, तू पळालास ही सगळ्यात मोठी आज महाराष्ट्राला कळलं, तू पळपूट आहेस आणि स्वराज्य संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.